पहा माझे सगळे सोबती मैत्रीण, मित्रमैत्रिणी, आत्ताच सोडलं यांना आणि फारच हे करतात, फार त्रास देतात, काहीच ठेवत नाही. हे सगळं वरिंबा उकरून उकरून एकदम वाट लावतात. माझा bruno अगदी शांत बसलाय. मित्रांनो, आज जरा पण पाऊस नाही आला, आज जरासुद्धा पाऊस नाही आला. आणि आज फार फार म्हणजे फार हे झालं. आज मी 8:30 वाजल्यापासून शेतात होतो. आज आम्ही 8:30 वाजल्यापासून 12:30ला सुट्टी केली, 12:30ला जेवण केलं. जे 12:30 ते 1 वाजले जेवण करण्यासाठी. मग जे झोपलोत ना आम्ही ते डायरेक्ट 3ला उठून शेतात गेलो, 3ला. आणि bruno बघतो मी झोक्यावर बसले. आज कोणी नाही आलं झोका खेळायला, मी पण नाही बसले झोक्यावरती. याय चालू केलं का बाबू रे? हा bruno ना मला झोक्यावर बसून देत नाही. मी झोक्यावर बसले ना हा लगेच येतो. थांब चल.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये.
फार bruno त्रास देतो गडे मला.
आपली Mira Tai.
तू झोकाच खेळून देत नाही बाळा. काय लाज पण वाटत नाही याला. हा कसं बसतोय बघा, कसं बसतोय बघा, लाज पण वाटत नाही. मी झोक्यावर बसले की लगेच येतो मला पण मम्मी. अरे आ बघा बघा कसं बसतो डंबऱ्या वानाचा. बघा हे आमचे बाळ आहे, हे आमचे बाळ, हे भुंगुडी नुंगडू. मी म्हटलं 2-4 झोके घेते जरा, शिट्ट्या होतात. कुकरच्या वरण भात लावलाय म्हणलं. आणि आज लेटच होते का काय काय माहिती. आता ह्या टायमाला मला निघायला पाहिजे. एक शिट्टी झाली. <laughs> डोळे झाक तुला आता मी इथे झोळीच बांधते झाडाला. आम्ही जातो ना शेतात काम करायला आणि तुला झोळी बांधते आता. आणि मग तू झोप झोळीमध्ये बाळ माझं. आता बघा आता मी एकटी खेळते. सरक बाजूला हो, सरक बाजूला, सरक sir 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 sir, मी एकटी खेळते, येऊ नको येऊ नको. गेला आता. चला मित्रांनो, काहीतरी दुसरं करूया. कामाला उशीर झाला हो घरी यायला. घरी यायला काय आलोच बरोबर 5 साडेपाचला. येता येता गवत जमा करायचं, ते करायचं, गवत जमा केलं आणि मग हे सगळं झाडलं बाहेरचं. आणि मग तोपर्यंत गरम पाणी लावलं हीटरला, आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर चहा ठेवला, चहाचा आवरेपर्यंत कुकरची तयारी लावली वरण भाताची. अशा प्रकारे. हो हो, लाईट लावते, शेडमधली लाईट लावायची आपल्याला. आता <clears throat> cooker लावलाय, पण कुकर लगेच नाही ना आपल्याला फोडणी घालता येणार, कारण की तिला वाफ जाऊन द्यायला वेळ लागेल. आल्यावर घालेल फोडणी. 10, 10:15 वाजतात घरी यायला. मग तिथून आमचे जेवण वगैरे असतात 10, 10:15च्या नंतर. काय हो, आपण तर काय मशीन आहोत का? आपण पण किती आवरतो ना, पण आवरतच नाही, आवरतच नाही फटाफट. किती आवरावं माणसाने. भांडी तशीच ठेवलेत चहाची, घमेले भरून आता उद्या घासायची. झोप महत्त्वाची आहे. दुपार मी 2 तास झोपले, 2 नाही 1-1.5 तास झोपले. झोप महत्त्वाची, तिकडे डुबकी नाही आता आली पाहिजे. बाहेर फार हवा सुटलेली आहे म्हणून आम्ही इथे दिवा लावलाय आतमध्ये, नाही तर तुपाचा दिवा असतो हा तुळशीकडे, पण फार हवा आहे म्हणून साठी बघा किती हवा, बघा ते किती हलतात, मग दिवाच राहत नाही, आडोस नाही ना दिव्याला आपल्याला. लगेच कसा काळोख पडायला लागलेला आहे. आता मी आज संध्याकाळी एवढं दूध ठेवणार आहे गरम करून. फार फार त्याला गरम करावं लागेल गाईचं दूध असल्यामुळं. उद्या आपल्याला दही आणि धपाटे करायचे आहे. उद्या श्रावणी सोमवार दुसरा. अंधार पडायला लागला. मित्रांनो एक महत्त्वाचं सांगते तुम्हाला, मी त्या दिवशी म्हटलं थोडंसं संध्याकाळी येताना 9, 9:30 वाजले असतील, तुरीच्या शेजारी उभं राहिले, तिथं तुरी पेरल्यात. मी म्हटलं बघावा, म्हणजे असं आपण म्हणतो ना पाण्यात मासा झोपतो कसा, तसं माझ्या मनामध्ये आलं की त्या तुरी असतात ना, तुरीचं पीक सांगते, त्या सकाळी असं अशा होत्या सकाळी. आणि मग मी पाहिलं तेव्हा ना अगदी पानं अशी सरळ होती, अशी सरळ मिटलेली सगळी पानं सगळ्या तुरींची. मग माझ्या असं लक्षात आलं की हे पण झोपलेत वाटतं. बघा पीकसुद्धा झोपत असतं, तुरीचं पीक असं मी प्रत्यक्ष पाहिलेले आहे, पण काय मी तेव्हा शूट नाही करू शकले, दिसलं पण नसतं एवढं तुम्हाला. पण हे पानं जे असे असतात ना, अशी संध्याकाळी हलकीशी अशी मिटल्यासारखी सरळ होतात अशी, असं मी पाहिलेलं होतं. हे बघा, हे आपल्याला उद्या दही धपाट्याचा बेत आहे ना, तर हे दूध ना छान लाल असं मी गरम करणार आहे आणि ह्याला विरजण लावणार आहे. मग उद्या दुपारपर्यंत ह्याचं दही होईल असं.
बाजारात दळित बैसली असे तेथे ते दृष्टी देखोनी कबीर भक्तांद्र.
वाण्याची महिला स्त्री त्या ठिकाणी जात्यावर त्यावेळेला ऐका.
उभा ठाकून ते अवसरीन दुर्ग दीर्घ स्वरे रुदन करी, देखोनी हसिता नर नारी नवल करीती ते वेळा.
पहा म्हणजे त्या ठिकाणी प्रकार काय झाला, रस्त्याने जात असताना नामचिंतन चालू होतं, परंतु एक वाण्याची स्त्री त्या ठिकाणी दळण दळत होती आणि ज्या ठिकाणी त्या जात्याचा आवाज ऐकल्याबरोबर त्या ठिकाणी तो भक्त अतिशय काकुळट झाला, नवे नवे त्या ठिकाणी मोठमोठ्याने रडू लागला.
तिकडे झाले, इकडे कसं काय आपलं.
एक पुसती कबीरासिन का गाये ते रुदन करीसी, कोणे गांजले आहे तुझ सिन सांग आमासी वेळे.
हे कबीर भक्ता, या ठिकाणी तुला कसल्या प्रकारचे दुःख झालं, शरीर व्यथा झाली किंवा कुणी अपमान केला, कुणी मारलं, काय प्रकार झाला? ज्यावेळेस कबीर रडत होता त्यावेळेस आजूबाजूच्या मंडळीनं त्या कबीर भक्ताला विचारलं.
माझ्या दुःखाचा परिहारण याचनी साचर नव्हे की.
पहा या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात काय उपयोग नाही, मला जे काय दुःख
ज्ञानासता श्रोतान प्रेम उल्हासे नवदेची वक्त की पाऱ्याचे मोती सर्वतान राजहंस चित्तन आणि ती.
पहा त्या ठिकाणी राजहंसाचा जो काय पक्षी असतो ना, राजहंस नावाचा तो पक्षी त्या ठिकाणी काय मोती मुळे विचित असतो.
आता आम्ही आलो. हे बघा bruno किती आपला उड्या मारतोय. bruno फार खुश आहे. brunoला असं वाटतं आम्ही आता लॉक करून गेलो, त्याला आम्ही घरामध्ये ठेवतो. आम्ही पाऊस असतो ना, थोडासा थंडी वाजते, पण आज ना तो घरातच बसला नाही म्हणे, तर मग तो bruno बाहेरच होता. बघा bruno कसा किड्यांच्या मागे लागला, किडके किडके. काय रे बाबू, चित्तूर ते उडतात ना, तर त्याच्या मागे हा लागलेला आहे. तर आत्ताशी आपण आलेलो आहोत घरी मित्रांनो. खिडक्या बिडक्या एकदम लावून गेल्यामुळे एकदम वास, घरामध्ये वास येतो, वास लगेच वास. मुंबईला तर जास्तच येतो. मुंबईला तर फारच बापरे, फार विचित्र येतो मुंबईला. सारखं आम्हाला फॅनवर स्प्रे मारावं लागतं. बाहेर आलो की मी आधी स्प्रे मारते फॅनवर, तेव्हा ठीक असतं. आला रे आला रे आला रे आला रे Bandu bye Bandu bye Bandu bye Bandu bye. तर मण्याला बघतोय बंडू. हा थांबा तुम्हाला मी दाखवते. बसलाय मण्या. बंडू bruno इकडे येऊन येऊन जातो. मण्या हालत सुद्धा नाही. मण्या त्याच्या बापाला पण घाबरत नाही बंडू brunoच्या. मित्रांनो आता मला वरण करायचं आहे. वरणाला फोडणी घालायची, तर मी तयारी करून गेली होती बघा. कुकर लावून गेले होते. मला आज लेटच झालं. मला लेट झालं तर सगळ्या महिला थांबल्या होत्या. पूर्ण पोतीला सुद्धा लेट झालं. त्या म्हणाल्या तू नक्की येत असते, आम्हाला माहिती आहे तू येते, मग कसं काय आम्ही सर्व सुरू करायचं. असो चला ठीक आहे, मी पण त्यांचे आभारी आहे, एवढा विश्वास दाखवत आहेत आपल्यावर. कुकर लावलेला हे बघा.
भाताच्या खाली वरण शिजलेलं आहे आपलं. मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ते सगळं संगच टाकत असते. अख्खा लसूण पण टाकते, एक दोन पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली डाळ झालेली आहे. आता याला फोडणी देते मी.
आता मी कढईमध्येच फोडणी टाकणार आहे. फोडणीच्या आधी म्हटलं 2-3 पापड तळून घेते. पापड पापड तळलेला आहे. तळली, आता थोडंसं जिरं टाकलं, मग लसूण घातला, आणि आता हिंग टाकला थोडासा, मग कढीपत्ता टाकला. बघा, लसूण, राई, जिरं, कढीपत्ता, हिंग सगळं घातलं. आता याच्यामध्ये घालते वरण. शिजलेली डाळ घातली, झालं आपलं वरण. मी टोमॅटो नाही घातलं डाळीला, आणि शिजताना हिरवी मिरची टाकलेली कापून. हे हिंगाचं कसं वाईट वाईट झाले.
मित्रांनो, या जेवायला. फार लेट झालं, काय करू, मला आज माझं आवरलं नाही काम. अशा प्रकारे आपलं जेवण आहे.
आता 10:30 वाजायला आलेत. फक्त कुकर लावून गेले होते गडबडीमध्ये, कमी जास्त काय बघितलंच नाही. आता आल्यावर फोडणी दिली. बोटाला मार लागलाय समोरच, कालच लागलाय मार. या या, तुमचं तर फार फार वर्षात आले तुम्ही, फार महिन्यातनं आले. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. इकडे बघ बाळा, इकडे बघ. <clears throat> मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. तुम्ही माझ्यासाठी फार अनमोल आहात, म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची घ्या. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी मीराताई तुमची रजा घेते व इथे संपते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.